स्वप्नात रंग भरताना भाग एक. लेखिका pihu shirke. शब्दसखी. फुलांनी सजवलेल्या बेडवर रुही शुभमची वाट बघत बसली होती. खूप वेळ झाला तरी तो रूममध्ये आला नव्हता. शेवटी वाट बघून बघून ती तशीच झोपून गेली. मध्यरात्री कधीतरी तो रूममध्ये आला. तिला स्वतःच्या बेडवर झोपलेलं बघून त्याला राग अनावर झाला. तसंच तिच्या दंडाला धरून त्याने जोरात तिला खाली ओढलं. झोपेत असल्यामुळे रुही खडबडून जागी झाली. जोरात ओढून बेड खाली पडल्यामुळे तिच्या हातात बांगडी तुटून तिची काच घुसली होती. काहीच कळत नसल्याने ती भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत होती. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडवर झोपायची? मी परमिशन दिली का तुला बेडवर झोपायला? मग मला न विचारता तू गेलीच कशी माझ्या बेडवर? एक लक्षात ठेव, माझ्यावर आणि माझ्या कोणत्याच वस्तूवर तुझा हक्क नाही. परत बोलू नको सांगितलं नाही म्हणून. मला न विचारता अजिबात माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. जरी आपले लग्न झाले असले तरी मी तुला माझी बायको मानत नाही. तू माझ्या आई-वडिलांना फसवू शकतेस पण मला नाही. तुझ्यासारख्या भिकारड्या मुलीला मी स्वप्नात पण बायको मानू शकत नाही. त्यामुळे माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नकोस. असं बोलून त्याने जोरात तिला खाली पाडली. आधीच हातात काच घुसली होती, परत त्याच हातावर पडल्यामुळे तिच्या हातातून जास्तच रक्त येऊ लागलं. तसाच हात पकडून ती गॅलरीमध्ये निघून गेली. ती म्हणजे रुही मराठे. वय एकवीस वर्ष. दिसायला उंच, गोरीगोरीपान, सरळ नाक, पाणीदार बोलके डोळे, रेशमी मुलायम केस जे कमरेपर्यंत येत होते, लालचुटूक नाजूक ओठ, हसताना गालावर पडणारी खळी, नेहमी हसतमुख असणारी, बघताक्षणी कोणीही प्रेमात पडेल अशी ही रुही मिलिंद मराठे आणि मालती मराठे यांची एकुलती एक कन्या, आईबाबांची लाडकी लेक. तर तो म्हणजे Shubham Bhosale, S B group of इंडस्ट्रीजचा मालक. वय सत्तावीस वर्ष. दिसायला उंच, रंग गोरा, जिम करून कमावलेली बॉडी आणि चेहऱ्यावर बघावं तेव्हा असणारा राग. श्रीकांत भोसले आणि शारदा भोसले यांचे सुपुत्र. एक मुलगी शुभ्रा, पण सध्या ती लंडनमध्ये होती शिकण्यासाठी.
रुही गॅलरीमध्ये बसून या तीन दिवसात आपल्या आयुष्यात किती आणि काय काय झालं याचा विचार करत बसली होती. तीन दिवसांपूर्वी रुहीच्या बाबांना हार्ट अटॅक आला आणि त्यातच ते गेले. त्यांच्या धक्क्याने तिची आई पण तिला सोडून गेली. एकाच दिवसात हसतं खेळतं घर आज शांत झालं होतं. शुभमचे बाबा आणि रुहीचे बाबा चांगले मित्र होते. रुहीला एकटं बाळ सोडायचं नाही, तिला अनाथ नको वाटायला म्हणून त्यांनी दोन दिवसात तिचं आणि शुभमचं लग्न लावून दिलं होतं. शुभमचं दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं, पण ती कशी आहे हे माहीत असल्यामुळे ते त्यांच्या लग्नाला तयार नव्हते. शुभम या लग्नाला तयार नसून त्यांनी त्याला इमोशनल ब्लॅकमेल करून तयार केलं होतं आणि त्याचाच राग त्यांनी आता रुहीवर काढला होता. आई बाबा, का मला सोडून गेले तुम्ही? मला सोडून जाताना एकदा पण तुम्हाला माझा विचार आला नाही का? माझ्यावर प्रेम नव्हतं का तुमचं? मग का सोडून गेले मला? तुमच्यानंतर काय होईल माझं हा तरी विचार करायचा ना. एकटी पडले मी आज. काकांवरच्या विश्वासावर मी लग्न केलं, पण तो तर मला बायको मानायला पण तयार नाही. असं वाटतं नको आता काहीच, सगळं सोडून तुमच्याकडे यावं. पण तुम्हाला वचन दिलं आहे मी, त्यामुळे ते पण नाही करू शकत. सगळं संपलं बाबा आता, म्हणून रुही रडायला लागली. तशीच रडत रडत रुही गॅलरीमध्ये झोपून गेली. सकाळी रुहीला जाग आली तर गॅलरीमध्येच झोपलेली होती. बेडवर लक्ष गेलं तर शुभम नव्हता. तिचं आवरून ती खाली आली आणि आईबाबांच्या पाया पडली. त्यांनीही खुश राहा म्हणून आशीर्वाद दिला तिला. तिची नजर शुभमला ओळखत होती. तिच्या नजरेतले भाव ओळखून आईंनी तो ऑफिसमध्ये गेलाय असं सांगताच तिला ओशाळल्यागत झालं. बाबांची नजर तिच्या हातावर जाताच त्यांनी जखम बघून काय झालं असावं याची त्यांना भनक लागली. तिच्यासाठी जरा त्यांना वाईटच वाटलं. रुही बाळा, इथं बस जरा, मला बोलायचं होतं तुझ्यासोबत, श्रीकांतराव म्हणजेच बाबा तिला म्हणाले. रुही त्यांच्या शेजारी बसली, पण मनात खूप विचार येत होते. भीती पण वाटत होती. त्यांनी मला काही विचारलं तर काय सांगू? खरं तर नाही सांगू शकत मी. रुही बाळा, तुझ्या हाताला काय लागलं? श्रीकांतराव. अं ते का काय नाही बाबा, रुही अडखळत म्हणाली. खरं खरं सांग, शुभमनी काही केलं का तुला? काही बोलला का तो तुला? श्रीकांतराव.
न नाही बाबा. ते मी बाथरूममध्ये पाय घसरून पडले. रुही श्रीकांतरावांना काय झालं असेल ते लक्षात आलं होतं. पण रुही काहीच सांगणार नाही म्हणून त्यांनी पण विषय वाढवला नाही. ठीक आहे, पण लक्षात ठेव जशी मला शुभ्रा तशीच तू पण आहेस. त्यामुळे काही कधी वाटलं तर नक्की तुझ्या या बाबाला सांगायचं. श्रीकांतराव असं बोलताच रुहीला आपल्या बाबांच्या आठवणीत मन भरून आलं. अगं वेडाबाई, रडू नकोस. आम्ही आहोत ना तुझे आई-बाबा. तू अशी रडत राहिली तर आई-बाबांना आवडेल का तुझ्या? असं बोलतच शारदाताईंनी रुहीला जवळ घेतलं. तशी रुहीच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू आले. तर इकडे ऑफिसमध्ये आज शुभम खूप जास्त रागात होता. सगळ्या स्टाफवर त्याचा आज राग निघत होता. त्यामुळे सगळा स्टाफ शांतपणे आपापलं काम करत होता. तोच टकटक हिल्सचा आवाज करत एक मुलगी शुभमच्या केबिनमध्ये गेली. सगळा स्टाफ तिच्याकडे आता हिचं काही खरं नाही अशा नजरेने बघत होता. पण ती ॲटिट्यूड दाखवत केबिनमध्ये निघून गेली. What the? बोलण्यासाठी तोंड उघडलंच पण समोर दिव्याला बघून शुभम गप्प बसला आणि तिला जवळ येण्याचा इशारा केला. तशी ती शुभमच्या मांडीवर जाऊन बसली. डार्लिंग, तू इतका रागात का आहेस? ती भिकारी काही बोलली का तुला? रात्री तुमच्यात काही झालं तर नाही ना? दिव्या शुभमला म्हणाली. गप्प बस दिव्या. तुला माहीत आहे ना मला त्या भिकारीसंग बोलायला पण आवडत नाही. तिचं नाव घेतलं तरी राग येतो मला. ती डोळ्यांसमोर आली तरी डोकं फिरतं माझं. चीड येते मला तिची. मग तू का तिचं नाव घेतेय? शुभम ओरडून बोलला दिव्याला. तशी ती मुद्दाम डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे नाटकीपणे बघायला लागली. सॉरी बेबी, मला तुला हर्ट करायचं नव्हतं. पण तिचं नाव काढलं तरी मला लगेच राग येतो. शुभम असं बोलताच दिव्याच्या चेहऱ्यावर विजयी हास्य आलं. तरी ती रागवण्याचं नाटक करतच असते. मग माझ्या बेबीचा राग घालवण्यासाठी काय करावं लागेल बरं मला? शुभम मुद्दाम नाटकी करत बोलतो. तशी ती शॉपिंग आणि नंतर डिनर. असं बोलताच त्याच्यासोबत चेहऱ्यावर हसू येतं. तू बोलशील तसं बोलून त्याने तिच्या ओठांवर ओठ ठेवले आणि डीप लाँग किस घेऊन दोघंजण सोबतच बाहेर पडले.
रात्री उशिरा शुभम घरी येतो तर सगळे हॉलमध्येच बसलेले असतात. सगळ्यांना बघून शुभम पण सोफ्यावर जाऊन बसतो. काय झालं बाबा, अजून तुम्ही झोपले नाहीत? उशीर झालाय, मग झोपायचं ना. शुभम, अरे रुही जागी होती म्हणून आम्ही थांबलो तिच्यासोबत. आणि तुझ्यासोबत थोडं बोलायचं होतं म्हणून मग बसलो सगळे. बाबा असं बोलताच त्याची नजर रुहीवर गेली आणि क्षणात त्याच्या चेहऱ्यावर राग आला. तरी स्वतःला शांत ठेवून तो काय झालं बाबा, काय बोलायचं होतं बोला ना म्हणून बाबा काय बोलतात याची वाट बघू लागला. श्रीकांतरावांनी शारदाताईंना इशारा केला तशा त्या रूममध्ये जाऊन कसलंतरी इन्व्हलप घेऊन रिटर्न आल्या. इन्व्हलप श्रीकांतरावांच्या हातात देऊन शारदाताई श्रीकांतरावांशेजारी बसल्या आणि रुही शुभमला त्यांच्यासमोर बोलावलं. तसं ते दोघं समोर येऊन उभा राहिले. काय झालं बाबा, आम्हाला का उभं केलं? शुभम, हे घ्या तुमच्यासाठी गिफ्ट. दोघं प्रश्नार्थक नजरेने पाकिटाकडे बघायला लागले. अरे असं काय बघताय, उघडून तर बघा. श्रीकांतराव हसतच म्हणाले. शुभमनी इन्व्हलप ओपन केलं तर त्यात मनालीचे पॅकेज होते, हनीमून तिकीट होते. ते बघून शुभम रागाने रुहीला तर रुही घाबरून शुभमला बघू लागली. काय झालं? बाबा हे काय? मला आता कुठे जायला जमणार नाही. आम्ही नंतर जाईल. मला आता कंपनीमध्ये खूप लोड आहे. शुभम, आठ दिवसांनी काही होत नाही. उद्या तुम्ही दोघं संध्याकाळी निघणार आहात. ऑफिसला बघल मी. तुम्ही जात आहात आणि हेच फायनल आहे. मला बाकी काही ऐकायचं नाही. तुम्ही जाऊन तयारी करा, उद्याच निघायचं आहे तुम्हाला. बाबा दोघांना बघत दम दिल्यासारखंच म्हणाले. असं बोलून श्रीकांतराव आणि शारदाताई आपल्या रूममध्ये निघून गेले. तसं शुभम रागात रूममध्ये निघून गेला आणि त्याने दिव्याला कॉल केला. कॉल करून शुभमने दिव्याला सगळं सांगितलं. तशी ती त्याला बोलली, ओके मग मी पण येते सोबत. म्हणजे तिला पण तिची लायकी कळल. यावर तो पण विचार करून तयार होतो आणि दोघेही उद्याचा प्लॅनिंग करून कॉल कट करतात.
तर इकडे रुही रूममध्ये जायला घाबरत असते. तिला आता शुभमची खूप भीती वाटत असते. तो आता आपल्याला रागात काही करणार तर नाही ना, याची भीती तिला वाटत असते. शेवटी हिंमत करून रुही रूममध्ये जाते. तर इकडे शुभम त्याची पॅकिंग करत असतो. तिला बघताच तिच्याजवळ जाऊन तिच्या चेहऱ्यावरून बोट फिरवून तिला बोलतो, हनीमूनला जायचंय ना तुला माझ्यासंग? बॅग भर, मग तुझी तुझी इच्छा पूर्ण करतो. असं बोलून तिला खुन्नसी हसू देऊन तो परत बॅग पॅक करायला गेला. पण इकडे रुही खूप घाबरली. आता तिला त्याच्यासोबत कुठे जायला खूप भीती वाटत होती. शेवटी ती गॅलरीमध्ये जाऊन तिथेच सोफ्यावर विचार करता करता झोपून गेली. इकडे मात्र तो आता उद्यापासून तिला तिची जागा दाखवता येणार आणि सोबतच दिव्यासोबत मस्त फिरता येणार म्हणून खुशीतच झोपून गेला. मनालीच्या थंडगार वाऱ्यात शुभम आणि दिव्या रुहीला किती त्रास देतात हे आपण बघू पुढच्या भागात. रुही एवढ्या संकटांमध्ये स्वतःला वाचवू शकेल का, की तिचं आयुष्य आणखी गुंतागुंतीचं होणार आहे, हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.